हॅलो एव्हरीवन, आपल्या चॅनलवरच्या एका नवीन ब्लॉगमध्ये मी दीपिका तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर हा नवीन घरामधला माझा पहिला व्हिडिओ आहे. तर आज करणार आहोत आपण कलश पूजन. तर आज गुरुवार पण आहे, तर गुरुवारची सुद्धा पूजा करायची आहे. आणि आत्ताच आदूला रेडी केलेला आहे, बाकीचं थोडीशी तयारी केलेली आहे. तर फुलं वगैरे काही आणलेले नाहीत, कारण काल यांना यायला थोडासा लेट झालेला, त्यामुळे फुलंसुद्धा काही भेटली नाही. आणि आता बघते इथे जवळपास कुठे भेटली तर थोडीफार झाडाची वगैरे घेणार आणि त्यानंतर मग आपली पूजा स्टार्ट करूया. आता माझंसुद्धा थोडंसं आवरायचं बाकी आहे, सो स्टे ट्यून. आणि आदूला आत्ताच रेडी केलेली आहे, तर आदूला दाखवते. आदू इकडे डान्स करत बसलेली आहे. इकडे बघ आदू, आदू बाळा इकडे बघ, इकडे ना. तू काय लावलंस आज? काय लावलंस?
गंध.
गंध, लिपस्टिक ते लावलं. तर पाहिलं तर आत्ताच आदूने सगळा तिचा मेकअप लुक सांगितलेला आहे, काय काय वापरलेलं आहे. आज तिने लिपस्टिक लावलेली आहे, गंध लावलेला आहे आणि तेल लावलेलं आहे आणि नवीन नवीन कपडे घातलेले आहेत बाळाने. आणि आता तिचा मस्तपैकी खेळ चाललेला आहे, तर ती खेळते तोपर्यंत मग मी माझी कामे आवरते. बघा, इथे असा सोफा ठेवलेला आहे आणि इकडे मस्त हिला खेळायला मोठा स्पेस आहे. पूजेची सुरुवात घर डेकोरेट करण्यापासून करूयात म्हटलं, तर त्यासाठी मी इथे आंब्याची पाने आणली होती, तर त्याचे एक माळ तयार करून इथे दरवाजाला लावून घेत आहे. थोडीशी फुले आणि आंब्याची ही पाने शेजारीच भेटली होती, पण फुले जास्ती नसल्यामुळे मग हार काय बनवता आला नाही, तर आंब्याच्या पानांचंच हे बनवलं. आणि असं पण पूजेच्या वेळेस याचा जास्ती मान असतो. माझ्याजवळ जे आर्टिफिशियल माळा किंवा तोरण होते तेच लावून घेतले. या माळा लावल्याच्या नंतर घराचा लुकच अगदी चेंज झाला होता, खूप उठून दिसत होतं. मला तर खूप आवडलं. आणि हे जे आंब्याचे पानं आहेत ना, तर ते या माळ्या फुलांची जी काय माळ आहे त्याच्यामध्ये मध्ये ॲडजस्ट करून थोडंसं हे करत होते. तर बघू शकता एंट्रन्सला आता किती छान वाटत होतं. तर दरवाजा सकाळीच पुसून घेतला होता, त्यावरती स्वस्तिक काढून घेतलं. दरवाजावरती ऑलरेडीच कलश आहे, तर त्यावरती स्वस्तिक काढलं आणि शुभ लाभ असं कुंकानं लिहिलं. आणि हे झाल्याच्या नंतर छोटीशी रांगोळी काढून घ्यावं म्हटलं. तसं तर मला रांगोळी काढायला खूप आवडते. पहिल्या घरी थोडीशी जागा असा प्रॉब्लेम असल्यामुळे तिथे रांगोळी काढायला भेटत नव्हती, पण इथे जागा आहे तर रांगोळी काढत असते. तर आता मी सिंपल अशी रेडी झालेली आहे आणि हे तोरणसुद्धा लावलेलं आहे, बघू शकता किती सुंदर दिसत आहे ते. आणि आता रांगोळी काढून पूजेला सुरुवात करते. तुला सुद्धा रांगोळी खूप आवडते. तिकडे असताना सुद्धा ती रोज मला म्हणायची, मम्मा रांगोळी काढ म्हणून. पण आता नवीन घरी आल्यापासून रोज सकाळी थोडीफार रांगोळी काढत असते, पण ती किती वेळ टिकेल हे आदूच्या मूडवर डिपेंड असतं. कधी कधी 2 दिवस पण असते, पण कधी कधी 2 मिनिटात ती गायब करून टाकते.
त्यामुळे मग
छोटीशी जास्त रांगोळी काढून घेतलेली आहे. आणि इथे सुद्धा आदू मध्ये मध्ये करत होती, तर तिला एका प्लेटमध्ये थोडीशी रांगोळी दिली, तर तिची ती सेपरेट तिकडे रांगोळी काढत आहे.
रांगोळी झाल्याच्या नंतर उंबरठा पूजन करून त्यानंतर मग पूजेला सुरुवात करायची आहे आणि ही पहिली नवीन घरातली पहिलीच पूजा आहे. तर त्यासाठी मी इथे हळद आणि गुलाबजल यांचं मिश्रण घेतलेलं आहे आणि ते उंबरठ्यांवरती असं लावून घेत आहे. आणि आदूला सुद्धा मी जसं करते तसंच करायचं होतं. लहान मुलं खूप जास्ती ऑब्झर्वेशन करत असतात, आपण जे करतो तेच ते करत असतात. मी ज्यावेळेस पूजा करत होते त्यावेळेस आदू बाहेर आली होती आणि तिने या वाटीमध्ये पाणी घेऊन पूर्ण उंबरठ्यांवरती असा लेप लावल्यासारखं लावलेलं होतं आणि तिथे हळद कुंकू फुलं वगैरे ठेवून तिथे पाया पडत होती. आणि आता इकडे उंबरठा पूजन होईपर्यंत रांगोळीची सुद्धा पूर्ण वाट लावून टाकली होती. हळदीचं लेपन झाल्याच्या नंतर उंबरठ्याच्या दोन्ही बाजूंनी मी स्वस्तिक काढून घेतलं, कारण इथे रेडीमेड लक्ष्मीची पावले लावलेली होती त्यामुळे. आणि त्याला हळदी कुंकू वाहून घेतलं आणि त्यानंतर मग उंबरठ्याला हळद कुंकू लावून त्याची पूजा करून घेतली. असं केल्याने घरातली जी पण काही निगेटिव्ह एनर्जी आहे ती घराबाहेर जाते असं म्हणतात आणि पूजा केल्याने घरात पॉझिटिव्ह वाईब्स निर्माण होतात. जसं आपण साज शृंगार मेकअप केल्याच्या नंतर उठून किंवा सुंदर दिसतो, तसंच घराला सुद्धा थोडंसं सजवलं, त्यांना सुद्धा स्पेशल ट्रीटमेंट दिली तर वास्तू नेहमीच तथास्तू म्हणत असते आणि आपल्याला सुद्धा घरामध्ये फ्रेश वाटतं. जो काही थकवा वगैरे आहे तो नाहीसा होऊन जातो.
मी नकोले काले हे बघा, आता नकोले काले आता आता आता.
हे बघा, आदूने रांगोळी काढली आणि ही रांगोळी तर आदूने आत्ताच पुसून टाकलेली आहे. त्यानंतर मग मी इकडे लगेचच पूजेची तयारी करून घेतली होती आणि पूजेला सुरुवात केली. पहिल्या घरी ना आमच्या शेजारी एक ताई राहायला आल्या, तर त्यांनी सत्यनारायणची पूजा केलेली होती. मी एक दिवस यूट्यूबला सर्च केलं की रेंटेड हाऊसमध्ये आपण कोणती पूजा घालू शकतो, तर ज्योतिष कट्टा म्हणून एक यूट्यूब चॅनल आहे, तर त्यावरती कलश पूजनबद्दल माहिती मिळाली. खूप डिटेलमध्ये आणि सोप्या भाषेत समजून सांगितलेलं आहे की कुणालाही घरच्या घरी पूजा करता येईल. तर ते जसं सांगत होतं त्याप्रमाणे मी फॉलो केलेलं आहे. तर इथे एक कलश घेतलेला आहे आणि त्यामध्ये पाणी टाकून 1 रुपया आणि सुपारी घालून घेतलेली आहे. त्यावर छान असं स्वस्तिक काढून घेतल्याच्या नंतर कलशावर आंब्याची जी काही पानं आहेत ती ठेवून घेतली आहे आणि त्यावर श्रीफळ ठेवलेलं आहे. आणि पूजा सुरू करायच्या आधीच दीप प्रज्वलित केलेला आहे आणि अगरबत्ती सुद्धा आत्ता लावून घेतलेली आहे. कुठल्याही पूजेत सर्वात प्रथम जो काय मान असतो तो असतो गणपती बाप्पांचा. इकडे गणपतीची मूर्ती नव्हती त्यामुळे रेडीमेड गणपती होता, त्यामुळे मग इथे सुपारीची स्थापना करून घेतलेली आहे आणि त्याला इथे हळद कुंकू लावून घेतलेलं आहे. त्यानंतर मग खाली थोडेसे तांदूळ टाकून कलशाची सुद्धा स्थापना करून घेतली, त्याला सुद्धा हळद कुंकू लावून घेतलं. त्याच्या बाजूला देवीचा आणि स्वामींचा सुद्धा फोटो ठेवून त्याची सुद्धा पूजा करून घेतली. त्यानंतर गणपती बाप्पांना अभिषेक घालून त्यांना सुद्धा नीट स्वच्छ पुसून परत एकदा हळदी कुंकू लावून पूजा करून घेतली. खरं सांगायचं तर मी यातली प्रो वगैरे काही नाही आहे, मी पण फर्स्ट टाईम करते आहे. मी जसं काही ऐकले ना तर त्याप्रमाणे करण्याचा प्रयत्न करते आहे. काय जर काही चुकलं तर माफ करा आणि काही चुकत असेल तर लहान बहीण समजून हक्काने सांगा. नेक्स्ट टाईम मी त्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करण्याचा प्रयत्न करेल.
इथे राहायला आल्यापासून हे सेकंड टाईमच शिफ्टिंग करतोय. फर्स्ट टाईम केलं होतं त्यावेळेस मी इथे नव्हते. माझी डिलेवरी झाली होती तर मी गावी होते, तर मी यायच्या 15 दिवस आधी यांनी शिफ्ट केलं होतं, त्यामुळे मग पूजा वगैरे करणं काही पॉसिबल झालेलं नव्हतं. पूजा करून झाल्याच्यानंतर गणपती स्तोत्र म्हणलं आणि दर्शन घेतलं. मी इकडे देवाच्या पाया पडले तर आदूसुद्धा कसे मनानेच पाया पडली, तिला सांगायची सुद्धा गरज नाही. आणि त्यानंतर माझ्यासुद्धा पाया पडायला आली होती. माझ्या पाया पडती, हां पड, बाश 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 ग बाळा, गुड गर्ल. त्यानंतर मग मी एक माळेचा जप केला, तर इथे सुद्धा आदू माझी कॉपी करत होती. आदूला बघितलं ना तर ते सानोली सानोली गाणं आठवतं, म्हणजे नेहमीच मला प्रचिती येते. त्यात नाही का ते एक ओळ आहे, तुझ्या येण्यान लेकरा झाले घराचे गोकुळ, झाले घराचे गोकुळ. जी पूजा झाल्याच्या नंतर आता किचनमध्ये पूजा करायची आहे. असं म्हणतात की किचनमध्ये अन्नपूर्णा देवीचा वास असतो, त्यामुळे इथे गॅसची पूजा करून घेत आहे. तसं तर येऊन 2 ते 3 दिवस झालेले आहेत, पण खूप थकवा वगैरे आल्यामुळे ना दुसऱ्या दिवशी करायचं ठरवलं होतं, पण नंतर म्हटलं की ठीक आहे गुरुवारीच करूया. आणि या पूजेबरोबर इकडे गॅसची सुद्धा पूजा करून घेत आहे. गॅस नवीन घेतल्यावर किंवा नवीन घर झाल्याच्या नंतर पहिल्यांदा गॅसवरती दूध उतू घालतात असं म्हणतात. रेंटेड असलं तरी काय झालं, आपल्या संसाराची इथूनच सुरुवात झालेली आहे, त्यामुळे इथे दूध तापवत आहे. काय झालं सांग? शाबू खायची आदूला ना, आमच्या भूक लागलेली आहे आता, तर आदूला शाबू खायचे आहे. आदू खेळून खेळून, पाणी खेळून, सगळं खेळून खूप थकलेली आहे, सकाळपासून खेळतीये. आणि आदूला शाबू आवडतो ना, आदूला शाबू आवडतो. आता आम्ही इकडं असे दूध तापवतो आणि मग आदूला शाबू देतो छानपैकी. इथं बसा नाही का, हे बघा, हिने इथं घेतलाय आणि कच्चा शाबू खात बसली. 2च मिनिट थांबा हा. ओके, मी तुला शाबू बनवते हा, छान छान.
हे करतो ना.
ते नको खाऊ, पोट दुखते तसं खाल्ल्यावर. तर आता इथे दूध उतू घातलेलं आहे आणि आज पुरतं एवढंच. तर आजचा हा ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि साईडला दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.